नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेथी आणि पोह्यापासून असा मस्त पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. ज्यांना मेथी नाही आवडत ते सुद्धा मिनिटामध्ये फस्त करतील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. बाजारातून आणल्याबरोबर ह्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्याची देठं काढून घेतलेली आहे. जास्त मोठी देठं ठेवायची नाही, एकदम कमी देठं ठेवायची आहे. आणि ह्या मेथीला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. असं चॉपिंग पॅड घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला शक्य असेल तितकं बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला मेथी भेटली नाही तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये पालकसुद्धा वापरू शकता. आणि चाकू एकदम चांगल्या प्रकारे धार घ्यायचा आहे. चाकू धारच घेतल्यावर मेथी चांगल्या प्रकारे आपल्याला बारीक कापता जमते. आता बारीक कापता जमली नाही तर मीडियम टाईपमध्ये सुद्धा कापलं तरी काही हरकत नाही. इडली, डोसा, उत्तप्पा हा नाश्ता तर दररोज तुम्ही बनवतात, एकदा हा हेल्दी नाश्ता बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ही रेसिपी कशी वाटली. मेथी शक्य असेल तितकं बारीक कापून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. मेथी कापल्यानंतर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर मी अर्धी जोडीपेक्षा थोडीशी कमी घेतलेली आहे, म्हणजे पाव जोडी कोथिंबीर घेतली असं समजून जावा. आणि कोथिंबीरला पण आपल्याला शक्य असेल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीरचा फ्लेवर ह्या रेसिपीमध्ये एकदम चांगला येतो, म्हणून कोथिंबीर थोडीशी जास्त घ्या आणि कडवटपणासुद्धा कमी होणार मेथीचा. तर मंडळी, कोथिंबीर कापल्यानंतर इथे आपल्याला 2 ते 3 प्रमाणामध्ये कांदे घ्यायचे आहेत. आणि कांदे कसे कापायचे, आपल्याला बारीक कापायचे नाही. कांदे आपल्याला लेअरमध्ये कापायचे आहेत, उभे कापायचे आहेत. जसं आपण बिर्याणीसाठी कांदे कापतो ना लेयर्समध्ये, तसे कांदे कापून घ्यायचे आहेत. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं तरी काही हरकत नाही, पण कांदे जितके पातळ आणि उभे कापणार तितकीच ह्या रेसिपीची चव आणखीन उठून होईल. बारीक कापून घ्यायचं नाही. पाहू शकता मंडळी, अशा पद्धतीमध्ये आपल्याला कांदे कापून घ्यायचा आहे. आणि ह्या कांद्याच्या लेयर्सला आपल्याला वेगळं करायचं आहे. म्हणजे अगोदर आपल्याला असं प्रत्येक कांद्याचे लेयर्स वेगळे करून घ्यायचे आहे. कांदा आणि कोथिंबीर कापून झालं की आपल्याला ह्याला मेथीमध्ये काढून घ्यायचं आहे. असा अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायचा आहे, म्हणजे हा नाश्ता फटाफट तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. 10 ते 12 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. आता ह्यासोबतच आपल्याला 1 चमचा सेंधव मीठ वापरायचं आहे किंवा तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. आणि चांगल्या प्रकारे मेथीमध्ये कांदा आणि कोथिंबीर एकजीव करायचा आहे आणि थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवायचा आहे, जेणेकरून ह्याला पाणी सुटायला पाहिजे. आता जोपर्यंत ह्याला पाणी सुटतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. जितका खमंग नाश्ता आहे तितकी खमंग आपण ह्या नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊया. छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे आणि सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 लहान तुकडे आलं घ्यायचं आहे. तिखटपणासाठी इथे आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी पाव वाटी बारीक शेव वापरत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही हिरवी चटणी बनवून पहा, खरंच मंडळी भरपूर खमंग लागते. चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे वापरायचे आहेत, म्हणजेच की डाळवं. तुमच्याकडे फुटाणे नसेल तर 2 चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता ह्या जिन्नसांना आपल्याला पाणी न वापरताच अगोदर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अगोदरच तुम्ही पाणी वापरला तर बारीक वाटलं जाणार नाही, म्हणून अगोदर एकदम बारीक वाटायचं आहे. मग गरजेनुसार तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार पाणी वापरून एकदम बारीक पुन्हा वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता चटणी वाटून तयार झालेली आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी सुद्धा पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, मध्यम टाईपमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. ह्याला फोडणी देण्याची काहीच गरज नाही, हे अशीच एकदम खमंग लागते आणि दिवसभर सुद्धा टिकून राहते. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये आंबूसपणा वाढण्यासाठी 1 लिंबाचा रस किंवा थोडीशी चिंच किंवा 1 चमचा दही वापरू शकता, किंवा तुम्ही असंच बनवलं तरी काही हरकत नाही. चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी इथे दुसरीकडे आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप जाड पोहे घ्यायचे आहे. पोह्यांना थोडंसं आपल्याला चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये डस्ट असतं, लहान लहान खडे असतात, ते वेगळे करायचे आहेत. चांगल्या प्रकारे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला भिजत ठेवायचं नाही, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधला स्टार्च निघून जायला पाहिजे. एक लहान जोडी मेथीसाठी आपल्याला अर्धा कप पोहे लागतील. आता ह्याच्यामधलं आपल्याला संपूर्ण पाणी वेगळं करायचं आहे, आणखीन 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. पोहे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाले आणि पोह्यामधलं संपूर्ण पाणी काढलं. पोहे चांगल्या प्रकारे कोरडे करून घ्यायचे आहेत आणि मग त्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे पोहे स्वच्छ सुद्धा होणार आणि नरम सुद्धा होणार, त्याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही. आता नाश्त्याचा फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी इथे काही फ्लेवरफुल मसाले वापरू. सर्वप्रथम इथे आपल्याला 1 चमचा अख्खे धने वापरायचे आहेत, सोबतच 1 चमचा बडीशोप वापरायचा आहे. तिखटपणासाठी इथे आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे वापरायचा आहे आणि ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही, एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे जाडसर वाटून घ्या, बारीक अजिबात वाटायचं नाही. पोह्याबरोबर मसाले जाडसर वाटून झाले की ह्याला मेथीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मेथीला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटलं असेल, कारण की आपण कांदा आणि कोथिंबीर वापरलं होतं आणि सोबत मीठ लावलं होतं. मीठ लावल्याने काय होतं, पाणी मस्तपैकी सुटतं. आपल्याला एक्स्ट्रा पाणी अजिबात वापरायचं नाही आणि ह्याला एक्स्ट्रा सुटलेलं पाणी त्याच्यामध्येच ह्याला बाइंडिंग आणायची आहे. जास्त पाणी वापरला तर नाश्ता बिघडण्याची जास्त शक्यता आहे. आता इथे आणखीन काही फ्लेवरफुल मसाले वापरू, जेणेकरून मेथीचा कडवटपणा संपूर्णपणे नष्ट व्हायला पाहिजे. सर्वात अगोदर इथे आपल्याला ओवा वापरायचा आहे. ओवा हाताने असं क्रश करून वापरा. क्रश करून वापरलं की ओव्याचा फ्लेवर सर्वत्र चांगला येतो, म्हणून ओवा हाताने क्रश करूनच वापरायचा आहे. आता थंडी जास्त आहे आणि थंडीमध्ये तिळाचे पदार्थ खाल्ले तर शरीराला गरमी चांगली भेटते, म्हणून इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ वापरायचे आहे. शिवाय चव सुद्धा चांगली येते आणि नाश्ता एकदम कुरकुरीत होतो. पाव चमचा हिंग वापरायचे आहे, फ्लेवर चांगला येईल. 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही लहान मुलांसाठी स्पेशली हा नाश्ता बनवत असाल तर तिखट तुम्ही कमीच वापरा. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा आमचूर पावडर वापरायचं आहे. किंवा तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही चाट मसाला सुद्धा वापरू शकता किंवा आमचूर पावडर वापरायचा नसेल तर 1 लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. पण लिंबाचा रस वापरल्याने ह्याच्यामध्ये आणखीन ओलसरपणा येणार, म्हणून मी इथे लिंबाचा रस वापरणं टाळत आहे. अगोदर आपल्याला हाताने या सर्व जिन्नसांना मेथीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे, म्हणजे सर्वत्र ह्या मसाल्याचा फ्लेवर नाश्त्यामध्ये यायला पाहिजे, नाहीतर एकाच जागी हा मसाला चिटकून राहणार. म्हणून हलक्या हाताने मेथीमध्ये एकजीव करायचा आहे. आणि मेथीला भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि खमंग असा फ्लेवर येत आहे. आतापासूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे मंडळी. एकदा अशा पद्धतीने हा methicha nasta बनवून खावा. न खाणारे सुद्धा 4 ते 5 जोडी मेथी एकटेच खातील इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर मंडळी असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले मेथीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे चण्याचं पीठ वापरायचं, म्हणजेच की बेसन वापरायचं आहे. बेसनचं प्रमाण आपल्याला कमीच वापरायचं आहे. अगोदर 2 चमचे वापरू आणि सोबतच नाश्त्याच्या कुरकुरीतपणासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. रवा नाही वापरायचा कारण की आपण पोहे वापरलेलेच आहे, म्हणून अगोदर बेसन आणि तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तुम्हाला जास्त सुद्धा लागू शकतं बेसन किंवा कमी सुद्धा लागू शकतं. एकाच चमचा मेथी तुम्ही कमी वापरली असेल तर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे मस्तपैकी याला बाइंडिंग येईल. एक्स्ट्रा पाणी अजिबात वापरायचं नाही, जसं की मी तुम्हाला पूर्वीपासूनच सांगत आलेलो आहे. तर मंडळी आपण पाहू शकता आपल्याला अशी स्टफिंग बनवून घ्यायची आहे. तुमच्यासमोर 2 चमचे तांदळाचे पीठ आणि 2 चमचे बेसन वापरलं होतं, त्याच्यानंतर आणखीन 2 ते 3 चमचे याच्यामध्ये बेसन वापरलं आहे. तांदळाचे पीठ नंतर नाही वापरलेलं आहे कारण की पोहे आहेत, ह्या नाश्त्याला कुरकुरीतपणा हमखास येणार. आता आपल्याला ह्याच्यामधलं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे. ह्याला रेस्ट द्यायची गरज नाही. रेस्ट द्यायची का गरज नाही, कारण की ह्याला आता पाणी सुटेल. आपण मेथी, कोथिंबीर आणि कांद्यांना मीठ लावून ठेवलं होतं, त्या मिठाला पण पाणी सुटेल आणि भाज्यांनाही पाणी सुटेल. आता आपल्याला ह्याचे अगोदर गोल गोल वडे बनवायचे आहेत किंवा असे चपटे वडे बनवा. थोडं थोडं पीठ घ्या आणि तुम्हाला साईज कशी आवडते त्या हिशोबाने या वड्याची साईज ठेवायची आहे. पाहू शकता गोल करा किंवा असे चपटे करा. अशा पद्धतीने अगोदर संपूर्ण वडे तयार करून घेऊ. तर इथे आपल्याला मेथीचे वडे वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये मी अगोदरच पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंबाचा तुकडा टाकायचा आहे, भांडं काळं पडू नये म्हणून. आणि एक एक करून आपल्याला हे पात्र ठेवायचे आहे. पात्राचा प्रत्येक खाण्याला तेल लावून घ्यायचं बरं का, आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे वडे ठेवायचे आहेत. गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटापर्यंत आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे.
5 ते 7 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी मस्तपैकी हे वडे स्टीम झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या वड्यांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा कसा येणार ते पाहायचं आहे. ह्याला न तळताच मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. तर मंडळी हा नाश्ता तळून नाही घ्यायचा आहे. पॅनमध्ये मी फक्त 2 ते 3 लहान चमचे पोहे खायच्या चमच्याने तेल घेतलेलं आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून हे वडे ठेवायचे आहेत. जितकं पॅनमध्ये बसतात तितके वडे आपण या पॅनमध्ये ठेवायचं आहे आणि वरतून आपल्याला असं तेल लावायचं आहे ब्रशने, थोडं थोडं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत दोन्ही बाजूने उलटून पालटून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलं तर याला डीप फ्राय सुद्धा करू शकता, शालू फ्राय न करता, किंवा शालू फ्राय सुद्धा करू शकता. मस्त कुरकुरीतपणे येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. पण डीप फ्राय केलं की ह्याला तेल जास्त पकडणार, म्हणून मी तुम्हाला तळून न घेता भाजून दाखवत आहे हे वडे. अशा पद्धतीने तुम्ही वडे बनवणार तर कच्चेपणा तर निघूनच जाणार, मस्तपैकी कुरकुरीतपणा येणार आणि खायला अजिबात कडवटपणा लागणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता उलटून पालटून 2 ते 3 मिनिटापर्यंत मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत मी ह्याला भाजून घेतलेला आहे. दोन्ही साईडने बघा रंग एकदम मस्त आलेला आहे आणि कुरकुरीतपणा आलेला आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण आपल्याला मेथीचे वडे भाजून घ्यायचे आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता मेथी आणि पोहे मिक्स करून हे वडे तुम्ही 6 ते 7 दिवसापर्यंत वाफवून फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि असे मस्त कुरकुरीत 1 ते 2 चमचा तेलामध्ये भाजलेले वडे तुम्ही सुद्धा बनवू शकता. अजिबात कडू नाही लागणार ह्याची खात्री तर मी दिलेलोच आहे. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून पहा आणि पाहू शकता काय जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी एकदम चविष्ट. तळल्यानंतर ह्याचा पौष्टिकपणा निघून जातो. न तळता हे वडे तुम्ही बनवून पहा, मुलं सुद्धा आवडीने खातील. मुलांना भाजी खायची सवय नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे वडे बनवू शकता आणि मधून सुद्धा मस्तपैकी शिजलेले आहेत. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.